Hello, good morning, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असणार आहात. तर आज आहे 10 फेब्रुवारी, म्हणजेच सूर्यनारायणच्या उपवासाचा पहिला दिवस. रथसप्तमीच्या दिवशी या उपवासाची सांगता होते. आजपासून 7 दिवस या उपवासाची सुरुवात होते. तर आज त्याची मांडणी कशी करायची आहे सूर्यनारायणाच्या व्रताची, ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही आहे. तर इथे मी प्रथम एक पाट घेतलेला आहे. पाटावरती मी लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. या पूजाविधीची मांडणी तुम्ही एकतर अंगणात तरी करू शकता, नाहीतर तुमच्याकडे जर गॅलरी असेल तर गॅलरीत तुम्हीही करू शकता, कारण थेट त्याचा सूर्याचा प्रकाश तुमच्या या मांडणीपर्यंत आला पाहिजे. तर गावाला तर सगळेजण तुळशीच्या वृंदावनाच्या बाजूलाच करतात या बाहेरच अंगणामध्ये करतात. पण आता इथे आपल्या इथे अंगण नसल्यामुळे आपण इथे गॅलरीत मांडणी करू शकतो, किंवा शक्य नसेल मांडणी गॅलरीत करणं तर घरातही तुम्ही मांडवू शकता. तर अशा प्रकारे मी गॅलरीत मस्तपैकी पाट मांडून अशी मांडणी करत आहे. तर आता आपला लाल वस्त्र झालेलं आहे अंथरून. आता याच्यावरती मी सूर्याची रांगोळीनी प्रतिमा काढते. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर आपण पहिला सूर्याची प्रतिमा काढून घेऊया, त्याच्यानंतर गाईचे पावलं काढून घेऊया आणि एका साईडला आपल्याला आदित्य आणि रानूबाईची प्रतिमा पण काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे भगवान श्री सूर्यनारायणाची पूजा करावी. सकाळी सूर्योदयानंतर स्नान करून सप्त अश्वांच्या रथावर आरूढ झालेल्या भगवान श्री सूर्यनारायणचे ध्यान करावे व एका तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन एक माळ श्री गायत्री मंत्राचा जप करावा. तांब्याच्या भांड्यातले निम्मे पाणी श्री सूर्यनारायणकडे चेहरा करून अर्घ्य द्यावे व उरलेले पाणी स्वतः प्राशन करावे. ही एक नित्य संध्या आहे. जर तुम्ही संध्या करीत नसाल तर रथसप्तमीच्या दिवसापासून संध्येची सुरुवात करावी. याच वेळा श्री आदित्य हृदय स्तोत्र, एक वेळा श्री सूर्यकवच स्तोत्र, सूर्याष्टक स्तोत्र व एक माळ श्री सूर्यनारायणचा मंत्र ही सेवा तुम्ही भगवान श्री सूर्यनारायणाच्या चरणी अर्पण करावी. अशा प्रकारे ही पूजाविधी तुम्ही संपन्न करावी. तर बघा, अशाच प्रकारे आपली मांडणी पण मांडून झालेली आहे. आता पटकन पूजा करून घेऊया आपण. पूजा करताना सूर्यनारायणच्या 12 नावांचे उच्चारण मनातल्या मनात करावे. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः.
अशा प्रकारे आपण सूर्यनारायणचे ध्यान करावे. पूजा संपन्न झाल्याच्या नंतर दीप प्रज्वलित करून अगरबत्ती लावून घ्यावी आणि प्रसाद म्हणून गूळ खोबरं दाखवावे. सो आपली पूजा इथे संपन्न झालेली आहे. बघा किती साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी सूर्यनारायणची इथे मांडणी केलेली आहे, व्रताची मांडणी केलेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला सूर्यनारायणच्या व्रताची मांडणी? आवडली असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्रत तुम्ही आवर्जून करा, कारण ज्यांना पुत्र संतती हवी असते त्या लोकांनी हा व्रत आवर्जून केला पाहिजे. तर अशी आहे सूर्यनारायणाच्या व्रताची कथा आणि मांडणी. तर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.